दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या नेतृत्वाखाली थॅन्क्स गिव्हिंग डे निमित्ताने आयोजित एका आगळ्या कार्यक्रमात पोलीस आणि शालेय विद्यार्थ्यांनी एकमेकांशी संवाद साधला. सिंगल पॅटर्नसाठी प्रसिद्ध असलेल्या पोलीस आयुक्त यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना एकमेकांबद्दल कृतज्ञ कसे राहावे व जीवनात सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवावा हे पटवून दिले. या कार्यक्रमात सेंट्रल इंडिया पब्लिक स्कूल, लकडगंज येथील 30 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व विद्यार्थी हे सहावी ते आठवी वर्गातील होते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या निरागस मनात असलेले अनेक प्रश्न विचारले. सर्व प्रश्नांची पोलीस आयुक्तांनी अतिशय सरळ व सविस्तर उत्तरे दिली. पोलीस आयुक्तांनी विद्यार्थ्यांशी चर्चा करताना हे नमूद केले की पोलिसांबद्दल असलेली तुमची भीती दूर करा आणि पोलिसांच्या समाजाचे रक्षक माना, छोटा पोलीस बनून पोलिसांना मदत करा, वाहतुकीचे नियम पाळा. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी फीडबॅक देखील दिले. विद्यार्थ्यांनी पोलीस आयुक्तांना हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर न करणाऱ्या पालकांना देखील नियमांचे पालन न करण्यासाठी दंड करण्याचे अनोखे उपाय सुचवले. पोलीस आयुक्तांनी या लहान बालकांसोबत अल्पोहार करून त्यांच्याशी हितगुज साधून हास्यविनोद करून हलके वातावरण निर्माण केले. तसेच चांगला विद्यार्थी घडून समाज कसा निर्माण होतो याबाबत गंभीर चर्चा विविध उदाहरण, प्रसंग, घटना, किस्से सांगून केली. थॅन्क्स गिव्हिंग डेच्या निमित्त हा पोलीस आयुक्तांनी राबवलेला उपक्रम कृतज्ञतेची भावना जोपासणारा तर आहेच, शिवाय तो युवा वर्गासाठी प्रेरणादायी देखील ठरला.